कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सतीश सालियन यांचे वकील Nilesh Ojha सध्या आपल्यासोबत आहेत. सर, पाच वर्षानंतर नव्याने आता सतीश सालियन यांनी याचिका दाखल केलेली आहे. आदित्य ठाकरे यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी त्याच्यामध्ये आहे. अनेक गंभीर आरोप देखील आहेत. मात्र सगळ्यात मोठा प्रश्न नेमके पुरावे काय त्या त्यांच्यासोबत त्यांच्याकडे आता?
नाही, मी आत्ता जे स्पष्टपणे सांगितलं, I witness पण आहेत, सर्कमस्टॅन्शियल एव्हिडन्स पण आहेत आणि त्या सर्वांच्या म्हणजे ते मेन्शन करून काही गोष्टी आम्ही नाही लिहिल्या, आमच्याकडे आहे, आम्ही तपासात किंवा कोर्टात देऊ. त्याच्या आधारावर आम्ही ऑलरेडी बारा जानेवारी दोन हजार चोवीसला लेखी तक्रार दिली आहे, तर ती तुम्ही वाचून घ्या, त्याचे सगळे डिटेल्स आहेत.
लेखी तक्रार तुम्ही दिली, आता पिटिशन देखील आहे, मात्र काही पुरावे कोर्टालाही पटवून तर द्यावं लागेल की चौकशीची गरज आहे, गुन्हा दाखल करण्याची गरज आहे. तुम्ही तुमची दुसरी देखील एक याचिका आहे, तर नेमके पुरावे कोणत्या स्वरूपाचे ते तरी सांगा.
ते सांगतो की दोन गोष्टी असतात. एक असते म्हणजे जेव्हा फिर्यादीला प्रूव्ह करावं लागतं, एक असते जेव्हा आरोपीला प्रूव्ह करावं लागतं. तर one zero six of evidence ॲक्टमध्ये काय आहे की जेव्हा आरोपी तिथे हजर होता आणि तिचं जे डेथचं उत्तर जर चुकीचं, म्हणजे ते, ते, ती डेथ कशी झाली हे सांगायची जबाबदारी ही आरोपीची आहे. आरोपीचं उत्तर जर खोटं असेल तर त्याच्या आधारावरच आरोपीला शिक्षा होऊ शकते.
कोण आरोपी नाही नेमकं
आदित्य ठाकरे आणि अदर्स, Sooraj Pancholi अँड अदर्स. तर वन झिरो सिक्स एव्हिडन्स ॲक्टने तेच सफिशियंट प्रूफ आहे.
हजर होता असं तुम्ही म्हणताय, मात्र पाच वर्षापूर्वीचं हे मॅटर आहे. मुंबई पोलिसांनी महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा देखील याचा तपास केलेला होता, त्यानंतर महायुतीचं सरकार आलं तेव्हा देखील तपास झाला, सीबीआयने देखील तपास झाला, मग अद्याप काहीच कसं काही समोर नाही येऊ शकलं?
नाही नाही त्याच्यामध्ये आता महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये तपास चुकीचा केला म्हणून तर आम्ही कंप्लेंट केली आणि त्याच्यानंतर एस आय टी झाली ना, ती ती रिपोर्ट रिजेक्ट करून नवीन एस आय टी कॉन्स्टिट्यूट झाली, रिपो रिओपन झाली. तर आता तो विषय राहिलेला नाही आहे. आता राहिला विषय की आता म्हणजे तुमचं म्हणायचं काय की तुम्हाला आत्ता तपासाची आवश्यकता काय?
तपास याचा अनेक एजन्सींनी केलेला आहे, मात्र कोणाच्याच हाती काही लागलं नाही, कोणीच साधा गुन्हा देखील अद्याप दाखल केलेला नाही.
त्याला जे जबाबदार पोलीस अधिकारी आहे त्यांच्यावर कारवाई करण्याकरता आम्ही आमचं डिटेल्स याच्यात मेन्शन केलं आहे.
मगाशी पत्रकार परिषदेत म्हणाला की या सरकारवरती तुमचा विश्वास आहे, मात्र याच सरकारने डिसेंबर दोन हजार तेवीसला एक एस आय टीची स्थापना केली होती आणि त्यातील सगळे अधिकारी वरिष्ठापासून ज्युनियर सगळे अधिकाऱ्यांची आता बदली झालेली आहे, अद्याप रिपोर्ट देखील आलेला नाहीये. मग सरकार गंभीर नाहीये?
हा नाही, सरकारने गंभीरतेने घ्यायला पाहिजे, पण याचा अर्थ असा नाही की सरकार चूक आहे, त्याने गंभीरतेने घ्यायला पाहिजे, दोषी अधिकाऱ्यावर कारवाई करायला पाहिजे.
अनेक वेळा हा मुद्दा अनेक स जे नेते आहेत, भाजपचे नेते आहेत, ते उपस्थित करत असतात. सरकार एस आय टी देखील स्थापन करतं पण रिपोर्टच देत नाही. मग केवळ आदित्य ठाकरे यांच्यावरती टार्गेट करायला हा मुद्दा वापरला जातो, कारण गुन्हा अद्याप सरकारने काही दाखल केलेला नाही, पुढे काही कारवाई होत नाही, फक्त आरोप प्रत्यारोप होत आहेत.
नाही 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 आता ते तर बघा, ते तर आता डायरेक्ट आता लढाई अशी झाली आहे, आमची लेखी तक्रार आहे, आमचा ॲफिडेविट आहे, आता ते राजकीय वगैरे विषय बाजूला राहिला. आता याच्यात एफ आय आर रजिस्टर होईल. खोटी तक्रार असेल तर आमच्यावर कारवाई होईल, खरी तक्रार असेल तर आदित्य ठाकरे अँड गँगवर कारवाई होईल.
या संपूर्ण प्रकरणात दिशा सालियन यांचे जे वडील आहेत सतीश सालियन, त्यांची देखील भूमिका त्याच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होतं, कारण सुरुवातीला त्यांची भूमिका वेगळी होती. माझ्या मुलीचा मृत्यू हा ॲक्सिडेंटल आहे किंवा मला चौकशी वगैरे नको आहे, मी पोलीस तपास सॅटिस्फाईड आहे असं ते म्हणत होते आणि आता थेट म्हणतात की मुलीचा रेप झालेला आहे आणि अनेक आरोप त्यांनी त्यांच्या याचिकेत केलेले आहेत.
मी तुम्हाला सिंपल सांगतो, असं असं समजा तुम्ही की सतीश सालियान या केसमध्ये नाहीच, ते असो नसो, पुरावे एवढे सफिशियंट आहे की हा मर्डर आहे. तर मग ते लेट आले काय आणि हे आले काय आणि ते लेट का आले, सविस्तर स्पष्टीकरण दिलं आहे की त्यांना यांनी मिसगाईड केलं होतं हे किशोरी पेडणेकरांनी, ते आदित्य ठाकरे यांच्या गँगनी, आणि त्यांना भ्रमित करून काही पोलीस अधिकाऱ्यांना जाऊन सगळं करून ते म्हणून ते त्यांच्या एका वेगळ्या स्थितीत होते. मग जेव्हा त्यांनी लक्षात आलं की खोटं आहे, मग त्यांनी पुढे येऊन स्वतः येऊन ॲफिडेविट दिलेलं आहे.
मिसगाईड केलं असं म्हणतात तेव्हाच्या सरकारने, मात्र त्याला देखील आता तीन वर्ष झालेली आहे. मग तीन वर्ष नवीन सरकार येऊन झालेले आहे, मग ते एवढा का वेळ लागला?
म्हणून तर आम्ही हायकोर्टात आलो ना. आता त्यांनी उत्तर द्यावं त्या पोलीस अधिकाऱ्यांनी की वेळ का लागला तर.
याआधी देखील सीबीआयची मागणी हायकोर्टात करण्यात आली होती, याचिका करण्यात आली होती, मात्र ती याचिका हायकोर्टाने फेटाळून लावली. वाटतं की तुमची याचिका जी आहे, नव्याने केलेली याचिका, ती टिकेल कोर्टात?
नाही नाही, हायकोर्टात याचिका अशी फेटाळून लावली नाही की या या प्रकरणात इन्व्हेस्टिगेशन करू नका. हां,
सीबीआयची मागणी करणारी याआधी देखील एक याचिका झाली होती मुंबई उच्च न्यायालयात.
नाही नाही, ते ठीक आहे ना. बघा, त्या मला सांगा, समजा उद्या आदित्य ठाकरेचा एक माणूस येईल आणि तो याचिका लावेल, काही लिहिल आणि रिजेक्ट करून घेईल, त्याचा आमच्या केसवर काही परिणाम होणार. हे मुलीचे वडील आहे, पुराव्यासहित आलेले आहे आणि मेन गोष्ट सरकारने केस ऑलरेडी रिओपन केली आहे, म्हणजे तो आता तो विषय गेला आहे तो.
जे मुलीचे वडील आहेत ज्यांनी किशोरी पेडणेकर यांच्यावरती आरोप केले होते, मात्र किशोरी पेडणेकर यांनी देखील म्हटलं की ते पैसे मागत होते, तर त्या संदर्भात काय सांगाल?
मग किशोरी पेडणेकरनी ही बाब पहिले ओपन ना का केली नाही एक, आणि किशोरी पेडणेकर त्यांच्या घरी का गेल्या, आणि आ मुंबईमध्ये किती लोक वारले, त्यांच्या किती लोकांच्या घरी त्या गेल्या होत्या, याचंही उत्तर द्यावं ना किशोरी पेडणेकरनी. तर आणि असे खोटे आरोप करत असतील तर किशोरी पेडणेकर विरुद्ध पण आम्ही मानहानीचा दावा दाखल करू.
सुशांत सिंग राजपूत प्रकरण झालं, दिशा सालियन प्रकरण झालं, याआधी देखील बघितलं आपण की राजकीय द्वेषातून असे आरोप केले जातात आदित्य ठाकरेंवरती, असा आधी आरोप देखील होता. नेहमी विधान जेव्हा अधिवेशन असतं विधानसभेचं तेव्हा हा प्रश्न उपस्थित होता. यावेळेला देखील आपण बघतोय की विधानसभेचं अधिवेशन सध्या सुरू आहे, बिहारच्या निवडणुका देखील आहेत आणि त्यामुळे निवडणुकांना घेऊन हा प्रश्न पुन्हा एकदा नव्याने काढला जातो असा विरोधकांचा आरोप आहे.
हे बघा, त्याला दोन गोष्टी आहे, याला एक आहे राजकारण, एक आहे इमानदारी.
ते राजकारणी लोक बरोबर त्याला याच मुद्द्यावर असं सांगतील की हो बाबा या असं झालं, राजकीय हेतून प्रेरित आहे. आमचं सिंपल एवढंच म्हणणं आहे, जे आम्ही आज नाही आलो, आम्ही रेग्युलर या केसमध्ये हे करतोय. जानेवारीत जानेवारीत हिअरिंग झाली, फेब्रुवारीत हिअरिंग झाली आमच्या केसची, तर तेव्हा तर काही अधिवेशन वगैरे नव्हतं. तर हे हा आरोप नाही आहे, हा एका नॅरेटिव्ह त्यांनी पसरवला आहे. या केसमध्ये इमानदार रा राजनीतिक जो आहे नीतिमत्तावाला आणि खरा खरं जर जो कोणी शिवाजी महाराजांना मानत असेल, आपले छत्रपती शिवाजी महाराजांना, की त्यांनी काय केलं, तो स्वतःचा नातेवाईक होता तो आपला लासलगावचे पाटील, तर मुलींवर अत्याचार केला, त्याचे दोन्ही हात दोन्ही पाय कापून टाकले होते. तर जे लोक छत्रपती शिवरायांचे भक्त आहेत, शिवभक्त आहेत, त्यांनी ना या प्रकरणात सरळ सांगायला पाहिजे की इन्क्वायरी होऊ द्या, इन्व्हेस्टिगेशन होऊ द्या, जर यांनी चूक केली असेल तर यांच्यावर कारवाई करा, नसेल चूक केलं तर आमच्यावर कारवाई करा. एवढं सिंपल आहे हा विषय. याला अननेसेसरी तो राजकीय राजकीय चालू आहे.
आदित्य ठाकरे यांच्यावरती नेमके तुमचे काय आरोप आहेत?
काय आरोप आहे म्हणजे गँगरेप, मर्डर आणि ड्रग्सच्या बिझनेसमध्ये इन्व्हॉल्वमेंट, हे अशा टाईपचे आरोप पुराव्यासहित करण्यात आले आहेत.
पुरावे तुम्ही कोर्टासमोर देणार काय? पुरा पुरावे आहेत तुम्ही म्हणताय, पण ते पिटिशनमध्ये त्यांचा उल्लेख नाही आहेत ते जोडलेले, तर ते कसे मांडणार?
कोण कोणी सांगितलं तुम्हाला पिटिशन नाही? तुम्ही पिटिशन वाचली का?
नाही, काय काय नाही, तुम्ही काय काय नेमकं पुरावे तुमच्याकडे?
नाही नाही पिटिशन वाचली का तुम्ही? पिटिशन वाचली का पहिले सांगा.
पिटिशन
अरे त्यांचे मोबाईल टावर लोकेशन पासून समीर वानखेडेला प्यारा वाचा ना तुम्ही, सगळा सगळे पुरावे आहेत. तुम्ही असा मिसगायडिंग प्रश्न नका विचारू, प्रश्न स्पष्ट विचारा की म्हणजे तुम्ही हे बघा, तुम्ही म्हटलं की पुरावे आहेत का, तर तो प्रश्न योग्य होईल. पुरावे नाहीत हे सांगून तुम्ही जे
आम्ही नाही असं म्हटलं नाही, पुरावे नेमके काय आहेत आणि त्या त्याबद्दल विचारलं.
तर मग तर मग मी सांगितलं ना, ऑलरेडी सगळे पुरावे आहेत, मोबाईल टॉवर लोकेशनपासून सगळे. आणि उद्धव ठाकरे गटाचे प्रवक्ते किशोर तिवारी यांनी स्वतः सांगितलं आहे की दिशा सालियानच्या फ्लॅटवर आदित्य ठाकरे होते, मी स्वतः माझे रिसोर्स वापरून पोलिसांना मॅनेज केलं, नाही तर तो अरेस्ट झाला होता. आता तुम्ही ह्या प्रश्न किशोर तिवारीला विचारा. येस,
काय वाटतं यायला गेल्या गेल्या वेळेला सीबीआय चौकशी कोर्टाने फेटाळली होती, यावेळेला तुम्ही नव्याने पिटिशन केलेली आहे सतीश सालियन यांनी स्वतः, कोर्ट ती ॲक्सेप्ट करेल आणि पुढे काही कारवाई होईल असं वाटतं?
आमच्या मते कोर्ट तर ॲक्सेप्ट करणारच असा म्हणजे आम्हाला दोनशे टक्के विश्वास आहे, पण त्याच्या आधी सरकारनं पोलिसांनी एफ आय आर दाखल करायला पाहिजे आणि ज्यांनी एफ आय आर दाखल करण्यास टाळाटाळ केली आहे त्यांच्या विरोधात I P C एकशे सहासष्ट ए आणि Maharashtra police act one forty five subsection two अंतर्गत गुन्हा नोंद करून आणि त्यांची विभागीय चौकशी पण करायला पाहिजे. Thank you.
Nilesh Ojha त्यांनी सांगितलेलं आहे की कोर्टाचा दखल घेईलच, मात्र त्याआधी पोलिसांनी थेट कारवाई करण्याची मागणी त्यांनी केलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.